swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 104वा. एक स्वाध्यायी पुढे आला आणि म्हणाला, तुमचं म्हणणं आम्हाला मान्य आहे. बरोबर आणलेली लुगडी आम्ही परत घेऊन जातो, पण आम्हाला दादांनी पाठवलंय. आपण बहीण भाऊ आहोत. आपली संस्कृती सांगते, पित्यानं, पतीनं, पुत्रानं आणि भावानं दिलेलं लुगडं स्त्रीला स्वीकारावंच लागतं. या युक्तिवादानंतर त्या स्त्रियांनी आनंदाने लुगडी स्वीकारली होती. हा प्रसंग सांगून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, निर्मला, त्या सागरकन्यांनी केवढी तेजस्विता दाखवली होती आणि गंमत म्हणजे आपल्या स्वाध्यायींनाच त्यांनी त्या तेजस्वितेची चुणूक दाखवली होती. दोघांनाही त्या गोष्टीबद्दल समाधान वाटत होतं. सचिंत मुद्रेनंच पांडुरंग शास्त्री घरी परतले. त्यांचं मन ठिकाणावर नाही हे निर्मलाताईंच्या तेव्हाच ध्यानात आलं. पण निर्मलाताईंनी लगेच काही विचारलं नाही. मुखमार्जन झाल्यानंतर पांडुरंग शास्त्री बाहेरच्या खोलीतल्या सोफ्यावर विसावले. निर्मलाताई समोरच्या सोफ्यात भाजी निवडत बसल्या. काही वेळ शांततेत गेल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनीच शांततेचा भंग करून बोलायला सुरुवात केली. निर्मला, लोक केवढं प्रेम करतात ग आपल्यावर. माझं अंतःकरण अगदी भरून येतं बघ. निर्मलाताई फक्त ऐकत होत्या. कोण कुठल्या त्या शेफर्डबाई, पण साता समुद्रापलीकडे राहणाऱ्या त्या बाईंनी मला केवढं भरभरून प्रेम दिलं. माझ्यापेक्षा त्या वयानं कितीतरी मोठ्या होत्या, पण माझा सतत आदर करायच्या. खरं तर त्यांना असं करण्याची काय आवश्यकता होती? नोबल प्राईज विजेते डॉक्टर कॉम्प्टन यांच्या त्या सेक्रेटरी होत्या. अफाट संपत्ती होती, मान सन्मान मिळत होता, तरीही शेफर्डबाई आपल्याकडे वारंवार यायच्या. अहो, तुम्हाला वारंवार भेटता यावं म्हणून स्टेनिलाबाईंनी भारतात चहाचा मळा नव्हता का खरेदी केला? हो ना, गेल्या बिचाऱ्या. काही दिवसांपूर्वीच स्टेनिला शेफर्ड हे मर्त्य जग सोडून ख्रिस्तवासी झाल्या होत्या. स्टेनिलाबाईंची कोट्यावधी पाऊंडांची इस्टेट होती. त्यांचा स्वतःचा बोट बांधण्याचा कारखाना होता. आणि दैवदुर्विलास असा की स्टेनिलाबाईंचं एका छोट्या अपघातात पाण्यात बुडून निधन झालं होतं. ती वार्ता पांडुरंग शास्त्रींना मुंबईत यथावकाश समजली होती. निर्मलाताईच पुढे म्हणाल्या, एक प्रेमाचं माणूस गेलं. 6 महिने होऊन गेले असतील ना त्यांना जाऊन? हो. अगं, मृत्यूनंतरही आपल्यावर प्रेम करायचं सोडलं नाही त्यांनी. म्हणजे? आज ब्रिटिश वकील आला होता मुद्दाम मला भेटायला.
ब्रिटिश वकील? तो कशासाठी? तो वकील कशासाठी आलाय असा प्रश्न पांडुरंग शास्त्रींनाही तेव्हा पडला होता. परंतु लवकरच त्यांना सारा उलगडा झाला होता. स्टेनिला शेफर्डबाईंची इस्टेट फार मोठी होती. तिची मोजदाद आणि विल्हेवाट करण्यासाठी इंग्लंडमध्ये 6 महिने लागले होते. त्यांनी एक मृत्यूपत्र केलं होतं. त्यात त्यांनी म्हटलं होतं, माझी सर्व प्रॉपर्टी आणि इस्टेट मुंबईच्या श्री pandhurang shastri athavle यांच्या सल्ल्यानं आणि सांगण्याप्रमाणे उपयोगात आणली जावी. त्यासंबंधीची सर्व कागदपत्र घेऊन ब्रिटिश वकील त्या दिवशी पांडुरंग शास्त्रींकडे आला होता. अत्यंत नम्रतेनं त्यानं ती कागदपत्र पांडुरंग शास्त्रींना दिली होती. ती पाहून पांडुरंग शास्त्रींनी क्षणाचाही विलंब न करता त्यावर लिहून दिलं होतं, स्टेनिला शेफर्ड या सच्च्या ख्रिश्चन होत्या. त्यांची सर्व इस्टेट ख्रिश्चन धर्माच्या कार्यात वापरली जावी. ते पाहून तो ब्रिटिश वकील अवाक होऊन गेला होता. त्याच्या हिरवट निळ्या नेत्रांमधूनही आश्चर्य ओसंडून वाहत होतं. ते अमाप धन नीतीनं आणि कायद्यानं एका भारतीय माणसाच्या अखत्यारीत येणार होतं. परंतु एका क्षणात पांडुरंग शास्त्रींनी त्या धनाला योग्य वाट काढून दिली होती. ब्रिटिश वकिलाचा पांडुरंग शास्त्रींविषयीचा आदरभाव अनेक पटीनं वाढला. ही हकीकत कळल्यावर निर्मलाताई म्हणाल्या, म्हणून आज तुम्ही गंभीर झाला होता काय? अगं, मृत्यूनंतरही स्टेनिलाबाईंनी आपल्यावर प्रेम करायचं सोडलं नाही, म्हणूनच मला गलबलून आलं होतं. खरोखर असलं निख्खळ प्रेम चिरंतन मागं उरतं. निर्मलाताई म्हणाल्या, त्यांची इस्टेट तुम्ही योग्य मार्गाला लावली. निर्मला, एकदा मला स्टेनिलाबाईंनी चकवलं होतं, पण आता मात्र त्या चकवू शकल्या नाहीत. मंद स्मित करून पांडुरंग शास्त्री समोरच्या टीव्हीकडे बघत राहिले. काही वर्षांपूर्वी स्टेनिलाबाईंनी पांडुरंग शास्त्रींना एक रंगीत टीव्ही भेट म्हणून दिला होता. त्यावेळी भारतात टीव्हीचा फारसा प्रसार झाला नव्हता. रंगीत टीव्ही ही तर फार दूरची बात होती. पांडुरंग शास्त्रींसाठी काहीतरी करावं असं स्टेनिलाबाईंसह अनेक परदेशी लोकांना वाटत असे. भारतातले swadhyay देखील म्हणायचे, दादा, आमच्यासाठी तुम्ही एवढं केलंय तेव्हा आमचा भाव प्रकट करण्याची एक तरी संधी द्या ना. परंतु तशी एक सुद्धा संधी पांडुरंग शास्त्रींनी देश विदेशातल्या लोकांना दिली नव्हती. स्वतःसाठी कुणाकडून काहीही घेतलं नव्हतं. म्हणून आपला भाव व्यक्त करण्यासाठी स्टेनिलाबाईंनी रंगीत टीव्ही पाठवून दिला होता. पांडुरंग शास्त्रींनी तो टीव्ही ताबडतोब परत पाठवून द्यायचं ठरवलं, परंतु त्यामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या. भारतात तेव्हा कस्टमचे नियम फार किचकट होते. वस्तू एकदा परदेशातून आली की कस्टमच्या डोईजड कागदपत्रातून ती सोडवणं हे एक दिव्य असायचं आणि त्याच जंजाळातून ती वस्तू परत सुखरूप पाठवणं म्हणजे त्याहूनही मोठं दिव्य असे. या गोष्टीचं प्रत्यंतर आल्यानंतर पांडुरंग शास्त्रींना नाईलाजानं तो टीव्ही ठेवून घ्यावा लागला होता. म्हणून पांडुरंग शास्त्री आता म्हणाले, त्यावेळी स्टेनिलाबाईंनी मला चकवलं, पण आता मात्र मी चकलो नाही. त्यानंतर कितीतरी वेळ दोघेही स्टेनिलाबाईंच्या आठवणी काढत बसले. पांडुरंग शास्त्री घराबाहेर पडले ते मोठ्या आनंदातच. तशीच आनंददायी वार्ता त्यांना आत्ता समजली होती. जयश्रीला एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता. विनयाधिगममध्ये पाठशाळेचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिला SSCच्या परीक्षेला बसवावं असं निर्मलाताईंना वाटू लागलं होतं. त्या पांडुरंग शास्त्रींना नेहमी म्हणायच्या, अहो जयूला SSC केलं पाहिजे, आजकालच्या जमान्यात ते आवश्यक आहे. दुसऱ्या कुणाच्या विचारानं मी निर्णय घेत नाही, पण तुझी इच्छा असेल तर बसवू तिला SSCला. पांडुरंग शास्त्रींनी जयश्रीला आणि तिच्या सहाध्यायींना सरळ SSCच्या परीक्षेला बसवलं होतं. संस्कृत पाठशाळेचं शिक्षण घेतलेल्या मुलींना एकदम हे आधुनिक साच्या पद्धतीचं शिक्षण कसं ग्रहण करता येईल, त्या परीक्षेत उत्तीर्ण होतील किंवा नाही, असे प्रश्न कित्येकांना पडले होते. परंतु पांडुरंग शास्त्रींना मुलींविषयी खात्री होती. ते त्या शंकेखोरांना म्हणाले होते, अहो पाठशाळेचं शिक्षण घेतलंय मुलींनी, पाठांतराची सवय आहे त्यांना, भाषा चांगल्या येतात, बरचसं त्यांना वाचूनच कळेल. काही दिवसातच SSCच्या विषयांची त्यांना पूर्ण ओळख होईल आणि त्या उत्तम गुण मिळवतील. आणि तसंच झालं होतं. सगळ्या मुली 60% गुण मिळवून उत्तीर्ण झाल्या होत्या. जयश्री प्रथम वर्गात उत्तीर्ण झाली होती. संस्कृतच्या यादीत तिचं नाव आलं होतं. साहजिकच पेढे वाटून तिनं आपला आनंद व्यक्त केला. आठवल्यांच्या समोरच न. र. फाटक राहत होते. जयश्री त्यांना पेढे द्यायला गेली तेव्हा त्यांनी विचारलं, कुठे घेतली ॲडमिशन? अजून घेतली नाही, कुठे मिळेल माहीत नाही. न. र. फाटक हसून म्हणाले, तुला ॲडमिशन मिळणार नाही? काय सांगतेस? कुठे हवी ॲडमिशन? एल्फिस्टनला मिळाली तर? सरळ जा आणि घेऊन ये. इतक्या मार्कांना मिळणार नाही असं होईल का? न. र. फाटक म्हणाले त्याचप्रमाणे झालं. जयश्रीला एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये सहजगत्या प्रवेश मिळाला होता. तत्वज्ञान विषयासह तिने कलाशाखा घेतली होती. पांडुरंग शास्त्रींना या गोष्टीचा आनंद होणं स्वाभाविकच होतं. त्याच दिवशी त्यांना ती शुभवार्ता समजली होती, म्हणून त्या आनंदातच ते घराबाहेर पडले होते. थोड्याच अवधीत ते रामकृपामध्ये जाऊन पोहोचले. रामकृपामधील ती बैठक ऐन रंगात आली होती. swadhyay कार्याचा पसारा दिवसेंदिवस वाढू लागल्यामुळे स्वाध्यायींना एकत्र येण्यासाठी एका जागेची आवश्यकता भासू लागली होती. त्यातूनच गिरगावातल्या रामभवनाची स्थापना झाली होती. swadhyay कार्यासंबंधीचे सारे हिशोब तिथे ठेवले जात. शिवाय swadhyay कार्याशी निगडीत अन्य कामही त्या ठिकाणी पार पडत. पांडुरंग शास्त्रींसाठी तिथे स्वतंत्र कक्ष ठेवण्यात आला होता. तिथेच ती बैठक सुरू होती.
एक स्वाध्यायी तरुण म्हणत होता, दादा, भक्तिसभेनंतर गीतेचे विचार आपल्या बांधवांनी हजारो गावांमधून पोहोचवलेत. दुसरा लगेच म्हणाला, आणि दादा, गेल्या वर्षी आपण सांगितल्याप्रमाणे 50,000 नवीन खेड्यांमध्ये आपले स्वाध्यायी गीतेचे विचार घेऊन गेलेत. तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी तशीच अट घातली होती. 1969 साली तत्वज्ञान विद्यापीठात झालेल्या भक्तिसभेनंतर swadhyay कार्याला आणखी गती प्राप्त झाली होती. भक्तिसभेतलं पांडुरंग शास्त्रींचं समारोपाचं प्रवचन ऐकून प्रत्येकाला स्फुरण चढलं होतं. त्यावेळी पांडुरंग शास्त्री म्हणाले होते, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात बसून काम करा, ते जगाच्या उपयोगी असेल तर ते जागतिक काम समजावं. जागतिक काम करण्यासाठी जगभर फिरलं पाहिजे असं नाही, काम जगाच्या उपयोगी असलं म्हणजे झालं. येशू ख्रिस्त काही जगभर फिरले नव्हते, पण त्यांचे विचार जगाला उपयोगी वाटले म्हणून ख्रिस्त जगाचे बनले. आपल्या भगवान श्रीकृष्णानं याहून उजवं काम केलंय, पण आज त्याचा विसर पडलाय. जगाला त्याची जाणीव देणं आणि गीता जगभर घेऊन जाणं हे प्रत्येक स्वाध्यायीचं कर्तव्य ठरतं. पांडुरंग शास्त्रींचे हे प्रेरणादायी विचार घेऊन प्रत्येकजण उसळत्या रक्तानं आपापल्या गावी परतला होता. भक्तिफेरीचा वेग आणि कार्यक्षेत्र त्यांनी अल्पकाळातच वृद्धिंगत केलं होतं. त्याच सुमारास श्रीमद भगवद्गीता पाठशाळेचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्याची कल्पना स्वाध्यायींच्या मनात आली होती. आपल्या मनातील हा विचार अनेक स्वाध्यायींनी पांडुरंग शास्त्रींपुढे व्यक्त केला होता. तेव्हा ते म्हणाले होते, आणखी 50,000 खेड्यांमध्ये गीतेचे विचार पोहोचवा, तरच तो खऱ्या अर्थानं आपल्या पाठशाळेचा सुवर्ण महोत्सव ठरेल. पांडुरंग शास्त्रींनी एखादी कल्पना मांडावी आणि स्वाध्यायींनी ती तेव्हाच उचलून धरावी असाच प्रकार याही वेळी घडला होता. यथावकाश 50,000 नव्या खेड्यांमध्ये स्वाध्यायींनी गीतेचे विचार पोहोचवले होते आणि म्हणूनच आता ही निवडक स्वाध्यायी मंडळी पांडुरंग शास्त्रींशी विचारविनिमय करायला आली होती. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf.